नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
देखरेख आपण करतो आणि अनेक ठिकाणी शाळा खोल्या ह्या पडलेल्या आहेत. मग खोल्या पडल्या म्हणून चार खोल्या पडल्या तर एका खोलीला निधी मिळतो, एकच खोली बांधली जाते, तीन तशाच राहतात आणि त्याचा कधीतरी पुन्हा दहा वर्षांनी नंबर लागतो. तेव्हा माझी या निमित्तानं आपल्याला विनंती आहे की सर्व शिक्षण अभियानाच्या माध्यमातून निधी उपलब्ध होतोय. आता आपण माननीय अर्थमंत्री महोदय, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी एक चांगला निर्णय केला की जिल्हा वार्षिक नियोजन मधून सुद्धा काही निधी या शाळा खोल्या बांधकामासाठी द्या. मध्यंतरी छत्रपती संभाजीनगर विभाग जो माझा मतदारसंघ आहे त्यातल्या शाळांसाठी सुद्धा निजामकालीन शाळा म्हणून सुद्धा आपण एक हेड केला आणि त्याला पण निधी उपलब्ध करून दिला. तर माझी विनंती आहे मंत्री महोदय की राज्यामध्ये सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा एक कृती आराखडा तयार करावा, जेणेकरून कुठं इमारती पडलेल्या आहेत, किती खोल्या बांधणं गरजेचं आहे आणि ज्या जास्त मोडकळीस आल्या त्या अगोदर अशा पद्धतीनं क्रमवारीने आपण गेलो तर ह्या सगळ्या खोल्या, सगळ्या शाळेच्या इमारती हे चांगल्या होऊ शकतील. तेव्हा त्या बाबतीतला बृहत आराखडा आपण तयार करणार का, त्याला आम्ही सुद्धा मदत करू आणि हे एक चांगलं काम आपल्या कार्यकाळात व्हावं अशी आमची इच्छा आहे. तेव्हा तो बृहत आराखडा आपण तयार करणार का. दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आता आपण पवित्र पोर्टल माध्यमातून शिक्षक भरती करतोय, परंतु ही भरती वर्षातून एकदा कधीतरी होते. त्यामुळे असं न होता, कारण शिक्षक हे त्यांचं वय वर्ष अठ्ठावन्न झाले की सेवानिवृत्त होतात, त्यामुळे ते कधी जून मध्ये होते, जुलैमध्ये होतात, ज्याची जन्मतारीख जशी आहे तशी होतात आणि मग ते वर्षभर जागा रिकामी राहते. तेव्हा ही पवित्र पोर्टल आपण ओपन ठेवलं पाहिजे. जागा रिक्त झाली, त्या जिल्ह्यात कोणी अतिरिक्त नसेल तर ती जागा भरायला पवित्र पोर्टलवरती त्यांनी मागणी नोंदवावी आणि विभागाने त्याची कारवाई पूर्ण करावी. तेव्हा याही बाबतीमध्ये पवित्र पोर्टल सातत्यानं सुरू ठेवण्याबाबत आपण निर्णय घेणार का. तिसरा माझा प्रश्न आहे की आपण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी इथं असं उत्तर दिलेलं आहे की शिपाई भत्ता लागू केला. दादा, शिपाई भत्ता आपण सुद्धा संवेदनशील आहात की पाच आणि सहा हजार रुपयामध्ये कुठल्या शाळेत शिपाई काम करतो. आज बाईला सुद्धा रोजगार, बाईचं जाऊ द्या, लाडक्या बहिणीला आपण आता एकवीसशे रुपये देतोय आणि मग असा माणूस कुठे मिळणार आपल्याला? पंधराशे, आता एकवीसशे होणार आहे. आणि मग हे कंत्राटीचं दुसरं सभा दादा, मागच्या केसरकर साहेब होते त्यांच्या कार्यकाळामध्ये बदलापूरमध्ये जी घटना घडली तिथं कोण होता? कंत्राटी शिपाई होता. त्याच्यावर आपण काय करू शकलो? काही कारवाई करू शकलो नाही. एवढी मोठी मानहानी आपली झाली. तेव्हा हे नियमित शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजेत. या दृष्टिकोनातून ही साठ हजार मान्य पद आहेत, ही पायाभूत पद आहेत आपली, आणि एवढ्या लोकांचं नोकरी आपण गमावतोय हे शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणार नाही. तेव्हा या बाबतीमधला पुनर्विचार आपण करावा, ते आपण करणार काय? आणि शेवटचा प्रश्न, आज जी आरटीई मध्ये पंचवीस टक्के आपण प्रवेश देतो ही चांगली बाब आहे. गोरगरिबाच्या लेकरांना आज सीबीएसई शाळेमध्ये सभापतीमध्ये शिकायला मिळतंय, ही चांगला निर्णय मागच्या सरकारने घेतलेला आहे, परंतु याची प्रतिपूर्ती जी आहे ती होत नाही. आज सुद्धा जवळपास सतराशे सत्याहत्तर म्हणजे अठराशे कोटी रुपयाची आपल्याला निधी देणं बाकी आहे मंत्री महोदय, दोन्ही मंत्री महोदय इथं अठराशे रुपये म्हणजे ही आकडा दरवर्षी वाढत जातोय, याला कुठेतरी एंड झाला पाहिजे. त्यामुळे या दृष्टिकोनातून आपण हे अठराशे कोटी रुपये देण्याबाबतीत कधी कारवाई करणार हे माझे प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय आमदार महोदय विक्रमजी काळे सरांनी अतिशय चांगले मुद्दे आणि सफाईदारपणे जे प्रश्न आहे खऱ्या अर्थाने तो अनुदानित शाळेंच्या संदर्भातला हो खा, खा, खाजगी अनुदानित शाळेंच्या संदर्भातला प्रश्न आहे, त्याचंही उत्तर देतो.
नाही नाही तुम्ही मंत्री जुने आहेत हे दाखवून दिलं. नाही नाही दादा,
आणि म्हणून चांगली सूचना सरांनी केलेली आहे. निश्चितपणे
हा सर.
सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब यांचा अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपलं सर्वांचं मार्गदर्शन घेऊन या शिक्षण विभागामध्ये आता उदाहरणार्थ तुम्ही जे काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भातली माहिती दिली, ही वस्तुस्थिती आहे की अनेक जिल्हा परिषदच्या शाळेंना कौलं बदलण्याच्या साठी सुद्धा यापूर्वी निधी मिळत नव्हता. आणि म्हणून पाठीमागच्या काळामध्ये पाच टक्के डीपीडीसीच्या माध्यमातून समग्र शिक्षा अभियानाच्या अंतर्गत आणि आता आम्ही या संदर्भातलं एक चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक विभागातनं कसा याला वेगवेगळ्या पद्धतीने निधी उपलब्ध करून घेता येईल, अनेक सेवाभावी संस्था आहेत, सी एस आर फंड्स असतील आणि अनेक दानशूर लोक पण आहेत की ते चांगल्या कामाला योगदान द्यायला त्या ठिकाणी सकारात्मक विचार करतायत. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपल्याला गावातली मंदिरं महत्वाची आहेत, ते दैवतच आहेत आपली, परंतु त्याच धर्तीवर आपल्या या शाळा सुद्धा चांगल्या पद्धतीच्या कशा होतील त्या दृष्टिकोनातून एक रोड मॅप आम्ही त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आपलंही मार्गदर्शन त्या ठिकाणी सर्वांचं त्या ठिकाणी आम्ही घेऊ. या निमित्ताने मी आपल्या सभागृहाला पण विनंती करू इच्छितो की आपल्याही काही चांगल्या सूचना असतील जर त्या लिखित स्वरूपात दिल्या तर निश्चितपणे त्याचा समावेश त्या ठिकाणी निश्चितपणे केला जाईल. आणि मूळ जो प्रश्न होता या संदर्भातला की साधारणपणे राज्यामध्ये मोडकळीस आलेल्या अनुदानित शाळा साधारणपणे चोवीस हजार एकशे बावन्न अनुदानित खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत आणि युडायस प्लस या पोर्टलवर जी काही माहिती देण्यात आलेली आहे की साधारणपणे दोनशे एकसष्ट शाळांपैकी दोनशे एकाहत्तर शाळा वर्गखोल्यांची दुरावस्था. सभापती महोदय, मी पण या उत्तराशी सहमत नाही आणि म्हणून हे जे उत्तर पोर्टलवर दिलं जाते मुख्याध्यापक महोदय किंवा शिक्षक महोदय त्या ठिकाणी ती माहिती देत असतात आणि म्हणून या माहितीची परत पडताळणी त्या ठिकाणी केलं जाईल. शेवटी त्या संस्थेची ही जबाबदारी आहे, त्या शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असेल, इतर भौतिक सुविधा असतील या उपलब्ध करून देणं विद्यार्थ्यांना ही त्या संस्थेची जबाबदारी असणार आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्याची पडताळणी परत एकदा केली जाईल आणि त्या सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून त्याचा आढावा घेतला जाईल. दुसरी जी आपली एक चांगली सूचना आहे की पवित्र पोर्टल सातत्यानं सुरू ठेवलं पाहिजे. मला वाटतं की याचाही आपण सकारात्मक विचार करू. आता टप्पा दोन त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि आरटीईच्या निधीच्या संदर्भामध्ये मला वाटतं की आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे या संदर्भातला निधी मागतो आहोत आणि जेवढा निधी उपलब्ध होईल, वस्तुस्थिती आहे की आता अठराशे दोन हजार पर्यंत मागचं देणं आहे संस्थांचं आणि ते लवकरात लवकर कसं दिलं जाईल याचा विभाग त्या ठिकाणी विचार करतो आहे.
निरंजन डावखरे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.